नमस्कार.
नमस्कार.
काय त्रास होता सर तुम्हाला?
मला मागच्या वर्षी किडनी स्टोनचा त्रास होता.
हां.
वैद्य श्री Avinash Bharti यांचं मी किडनीची ट्रीटमेंट घेतली आयुर्वेदिक.
हां.
माझ्या डाव्या किडनीमध्ये सोळा एम एमचा स्टोन होता.
हां.
त्या आयुर्वेदिक ट्रीटमेंटमुळं तो ब्लॅडरमध्ये आला सहा महिन्यानंतर.
हां. हां.
परंतु त्याची साईज मोठी असल्यामुळं तो ब्लॅडरमध्ये असल्यामुळं तो मला हां, परंतु बस्ती उपचारामुळे माझं पोटाचं जे आरोग्य आहे ते चांगलं झालेलं आहे आणि माझं पंचकर्म चिकित्सेमुळं चार दिवसामध्ये चार किलो वजन कमी झालेलं आहे.
इमर्जन्सीमध्ये ऑपरेट करावं लागलं. बरं. बरं. हम्म. आत्ता सध्या
म्हणजे मागच्या वर्षी पण आणि या वर्षी पण, दोन्ही वर्षाचा माझा हा रिझल्ट आहे आणि परिणामकारक आहे.
दोन्ही वेळेस. बरं. बरं. आणि पोटाचं काय होतं आपलं मागच्या वर्षी?
तर पोटाचं पण पोट साफ होत नव्हतं.
हां.
पंचकर्म चिकित्सेमुळं तो पण प्रॉब्लेम माझा क्लिअर झाला.
आणि लिव्हरचा?
लिव्हर फॅटी एक ग्रेड वन सांगितलेलं होतं, फॅटी लिव्हर, आणि ते पण पूर्ण क्लिअर झालेलं, नॉर्मल झालेलं आहे.
फॅटी लिव्हर. हां. बरं झालंय. हां, चालेल. आणि आता सहा दिवसामध्ये चार किलो वजन तुमचं पंचकर्म.
हो, यावर्षी जून चोवीसला माझं चार तारखेला आलो होतो मी.
हां.
आठ तारखेला मी परत वजन केलं, एकोणऐंशी साडे एकोणऐंशी होतं, साडे सत्याहत्तरवर आलेलं आहे आज वजन.
हम्म. चालेल. छान वाटतंय, हलकं वाटतंय.
वजन कमी छान वाटतं, हलकं वाटतं.
फूट मसाजनी कसं वाटतंय?
फूट मसाजनं पण तळपाय नरम झाले, छान रिलीफ मिळालेला आहे.
हां. चालेल चालेल. धन्यवाद सर.
धन्यवाद.